नाशिक रोड मनपा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असल्याने शिवसैनिकांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून तत्परतेने कामाला लागावे, असे आवाहन शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते दत्ता गायकवाड यांनी केले. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी सायंकाळी नाशिक रोड येथील हॉटेल हरियाली येथे प्रभाग क्रमांक सतरा व बावीस या सहा प्रभागातील पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीतील मान्यवरांची उपस्थिती. यावेळी प्रमुख उपस्थितीत उपजिल्हा प्रमुख भैया अस्लम मणियार, युवासेना जिल्हा प्रमुख राहुल ताजनपुरे, सागर कोकणे, माजी नगरसेवक सुधाकर जाधव, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, योगेश देशमुख, योगेश गाडेकर, गंगाधर उगले, सुनील देवकर आदी मान्यवर उपस्थित होते. गायकवाड म्हणाले की निवडणुका अगदी निकट आहेत. प्रत्येक शिवसैनिकाने एकदिलाने, निष्ठेने आणि शिस्तीत कामाला लागले पाहिजे. मातचोरी व दुबार मतदार या विषयांवर शिवसेनेने आवाज उठवला असून त्याला इतर सहकारी पक्षांचाही पाठिंबा लाभला आहे.
आज नाशिक रोड विभागाची सहा प्रभागाची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ती बैठक घेण्यामागचा हेतू एवढाच होता की नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि साधारण जानेवारी महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या असं आम्हाला वाटतं, किंवा त्याची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी आमचे मसूद जिलानी यांनी जेवढे काही इच्छुक उमेदवार असतील, पदाधिकारी असतील, बीएलएच्या संदर्भामध्ये अतिशय उत्कृष्ट असे मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. बीएलए कसा नेमावा, बीएलएचं काम काय असतं, तर सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी आम्ही त्या सर्व पदाधिकाऱ्यांना, महिला आघाडीच्या महिलांना त्या ठिकाणी केलेलं आहे. येणारी निवडणूक आमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक सर्वसामान्य माणूस किंवा मतदार आम्ही ज्यावेळेस फिरतोय त्यावेळेस त्याला वाटतंय की नाही, आता आपण शिवसेनेच्या बरोबर गेलं पाहिजे. जो मध्यंतरी आम्ही एक मोर्चा काढला मनसे आणि शिवसेनेने, त्या मोर्चाचा परिणाम हा आज लोकांना दिसतो आहे. लोकांची अपेक्षा होती की शिवसेनेने यामध्ये भाग घ्यावा, नाशिक हे भयमुक्त झालं पाहिजे आणि आम्ही मोर्चा काढल्यानंतर आता खऱ्या अर्थाने नाशिक भयमुक्त झालेले, त्यामुळे सर्वसामान्य लोकांची अपेक्षा ही शिवसेनेकडून आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची ताकद, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी या ठिकाणी आम्ही अशा बैठका घेऊन तळागाळापर्यंत कसं काम करायचं या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे.
मतदार याद्यांची काटेकोर तपासणी करणे आवश्यक आहे. विरोधक आम्ही किती टक्क्यांनी जिंकणार अशी भाषा करत आहेत, यावरून त्यांच्या मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचे स्पष्ट दिसते, असे पुढे ते म्हणाले.
त्यांचा तो माणूस असतो, नातेवाईक असतो, ते नावं त्यांचे पण टाका, कारण ही ड्युटी अतिशय महत्त्वाची ड्युटी. तर ते पण आपल्याला कसं तुम्हाला सांगतो त्या स्वरूपाचं करा. सगळ्यात शहरात आपण ते करतो आहे. आणि म्हणून या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर निवडणूक आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. तुम्ही ते जे काही नावं सांगितले ते त्याच्यावर ते नाव माझ्याकडे द्या, त्याचं काय करायचं ते पण आम्ही त्याच्यावर अभ्यास करतोय. तेच अति हुशारी असं नाही, थोडीफार अक्कल आम्हाला पण आहे. त्यामुळे.
या बैठकीत माजी नगरसेवक सुनील बोराडे, जिल्हा सचिव मसूद जिलानी आणि योगेश गाडेकर यांनीही आपले मते मांडली. उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते. बैठकीस रोशन आढाव, योगेश नागरे, चंदू महानुभाव, अतुल धोंगडे, शेखर पवार, समर्थ मुठाळ, राजू मोरे, स्वप्नील औटी, उमेश शिंदे, प्रशांत भालेराव, संजय ढिकले, प्रशांत जाधव, रॉनी लावेरी, दिनकर आढाव, सलीम शेख तसेच महिला आघाडीच्या भारती ताजनपुरे, सुनीता कोठुळे, योगिता गायकवाड, चित्रा ढिकले, अश्विनी औटी, श्रद्धा मुठाळ, शारदा सपकाळ, ज्योती गोडसे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.